yawal तालुक्यातील शिरागड येथील लहान गड म्हणून लौकिक असलेल्या निवासिनी श्री सप्तशृंगी देवीच्या यात्रेला गुरुवारपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. या यात्रेत शनिवार दिनांक 20 april रोजी सुटीचा दिवस असल्याने सकाळपासून दुपारी 2 वाजेपर्यंत भाविक भक्तांची प्रचंड दर्शनासाठी गर्दी झाली होती. तर या यात्रोत्सवाची सांगता हनुमान जयंती दिनांक 23 april रोजी मंगळवारी होणार असून येत्या 25 एप्रिलपर्यंत या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम चालणार आहेत. yawal तालुक्यातील मनवेल येथील आमचे विशेष प्रतिनिधी गोकुळ तायडे यांनी दिलेल्या माहितीनुसार शिरागड तालुका yawal व कोळन्हवी या दोन्ही गावांच्या दरम्यान तापी नदीच्या उंच टेकडीवर श्री सप्तशृंगी देवीचे मंदिर आहे. हे दैवत लहानगड म्हणून ओळखले जाते. भाविकांची मनोकामना पूर्ण होऊन सुख समृद्धीची देण असणारे हे दैवत आहे. तेव्हा येथे चैत्र महिन्यात यात्रा सुरू होते. तेव्हा ही यात्रा गुरुवार दिनांक 18 एप्रिलपासून सुरू झाली आहे. तर या यात्रेत 20 april शनिवार रोजी सकाळपासूनच सुट्टी असल्याने भाविक भक्तांची मोठी गर्दी झाली होती. या यात्रेचा समारोप 23 april मंगळवार रोजी हनुमान जयंतीच्या दिवशी होणार आहे. तर पूर्ण धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी 25 एप्रिलपर्यंत चालणार आहे. तेव्हा सध्या या लहान गडावर भाविक भक्तांची दर्शनासाठी गर्दी होत असून दैनंदिनी या ठिकाणी मंदिरात कीर्तन, भारूड, वहीगायन, हवन, पूजापाठ सुरू आहे. तेव्हा भाविक भक्तांनी या ठिकाणी दर्शनाला येताना गर्दी करू नये, शांततेत दर्शन घ्यावे असे आवाहन मंदिर संस्थेचे अध्यक्ष योगराज साळुंके, सचिव प्रताप सोनवणे, सरपंच योगिताताई सोनवणे, police पाटील सुधाकर सोळुंके, शांताराम सोळुंके आदी पदाधिकाऱ्यांनी केले आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
माझं वाले same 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 same. काय काय करतो?
काही तो वावरात गेला.
नमस्ते दोस्तों, welcome to 96 screen. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स। पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। 850 में सिंगल पीस।